खालापूर तालुक्यामध्ये पार्ले बिस्किट ही कंपनी अनेक वर्षापासून कार्यरत आहे. इथे जवळजवळ 15 वर्ष कॉन्ट्रॅक्टमध्ये आपले स्थानिक कामगार काम करत आहेत. काही दिवसापासून त्या कंपनीमध्ये ठेकेदार नवीन बदली गेलेले आहेत. ठेकेदार बदली केल्यामुळे त्यांनी आता कामगार बदलायची भूमिका घेतलेली आहे. आज सकाळी त्यांनी काही ते कामगार गेटवर थांबवले होते. त्या संदर्भात चर्चा करण्यासाठी मी आणि युवा सेनेचे तालुका प्रमुख रोहित जी आताच तिथे जाऊन आलो. तसेच आमदार साहेबांच्या सहकार्याने ते आपण तिथे थांबवलेले आहे आणि जे काही कामगार काढलेले होते त्यांना आज परत घ्यायला लावलेले आहेत. आपण कंपनीला आमची एवढीच विनंती राहील की कंपनीला आमचं सगळं सहकार्य आहे, परंतु कामगार काढणे हे तुम्ही आता बंद करा. आम्ही याच्यातील एकही कामगार तुम्हाला काढून देणार नाही. तुम्ही बाकीचं आम्हाला काही सांगा, तिथे आम्ही तुम्हाला सहकार्याची भूमिका दाखवू. आमदार साहेबांचं ऐकले सांगणं आहे त्यांना की कामगारांच्या पोटावर तुम्ही पाय आणू नका. हे सर्व कामगार स्थानिक आहेत. स्थानिक कामगारावर तुम्ही अन्याय करू नका. आमदार साहेब इथे कारखाने चालवण्यासाठी सर्व मदत करतील, परंतु स्थानिक कामगारावर जर तुम्ही अन्याय करणार असाल तर शिवसेना कामगारांच्या पाठीमागे ठाम उभी राहील.